मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा आठवडा म्हणजे येणारा आठवडा जो आहे तो घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत एक वेगळंच वळण घेऊन येताना आपण पाहणार आहोत. हा घेतलेला जो ट्विस्ट आहे तो मात्र मालिकेला पूर्णपणे चेंज करताना आपण पाहणार आहोत. कारण की आपण पाहतोय जानकीचा जो भूतकाळ आहे त्या भूतकाळाबद्दलच हे संकट तिच्या वर्तमानात येत आहे याची जाणीव तिला झालेली आहे आणि याचा विचार जानकी करतीये. परंतु मित्रांनो, त्या अगोदरच ऐश्वर्याला मायाकडून जानकीच्या भूतकाळाचं सत्य समजण्या अगोदरच ऐश्वर्याचा गेम होताना आपण पाहणार आहोत. परंतु ऐश्वर्या तिथून बचावते, परंतु त्यानंतर मात्र ऐश्वर्याला मायाबद्दलची सुद्धा सत्यता समजताना दिसणार आहे. माया फक्त एक साधारण व्यक्ती नसून ती एक मोठी क्रिमिनल आहे ही गोष्ट सुद्धा ऐश्वर्याला कळणार आहे. मित्रांनो, ऐश्वर्या कोणालाही भीत नाही याचा अर्थ तिला तिच्या जीवाची पर्वा नाही असा नाहीये आणि हीच गोष्ट मात्र माया तिला दाखवून देते. ती म्हणते की तू आत्तापर्यंत तुला जे साध्य करायचे, ज्या लोकांना तुला त्रास द्यायचा आहे तू त्यांना त्रास दिलेला आहेस, परंतु आम्हाला तुझ्याशी सुद्धा काही घेणं देणं नाहीये, कारण की मास्क मॅन आणि मी आम्ही दोघे सोबत आहोत आणि आम्हा दोघांना मिळून त्या जानकीला संपवायचं आहे, तिचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं आहे. तू तर खूपच छोटा खिलाडी आहेस असं सुद्धा मास्क मॅन हा ऐश्वर्याला म्हणतो. ऐश्वर्या चांगलीच हादरते, कारण की हे सगळं काय घडत आहे. ऐश्वर्याचा जीव संकटात असतो, कारण की मायाने तसा प्लॅनच केलेला आहे. कारण की मायाला ती सतत धमकी देत असते की जानकीला मी तुझ्या सत्याबद्दल सांगेल, तू किती धोकेबाज आहेस आणि त्यानंतर रणदिवे कुटुंबाच्या संकटाचा सुरंग हा तू लावलेला आहेस हे सुद्धा मी दाखवून देईल. तू त्याच्या घरामध्ये राहतीयस, तिथे तुला खूप मान सन्मान मिळतोय, परंतु जेव्हा जानकीला तुझं सत्य समजेल ना माया, तेव्हा तुझा खेळ संपलेला असेल असं मात्र ऐश्वर्या मायाला धमकावत असते. आणि मित्रांनो, त्याच गोष्टीमुळे आता मास्क मॅन सोबत माया ही ऐश्वर्याचा चांगलाच गेम करताना आपण पाहणार आहोत. परंतु त्याचबरोबर आता जानकीला तिचा भूतकाळ हा तिच्यासमोर एक मोठं रहस्य घेऊन येताना आपण पाहणार आहोत. कारण की जानकीच्या भूतकाळातली अशी गोष्ट असते की ते म्हणजे एक चिन्ह. तेच चिन्ह जानकीने गुरुजी समोर सुद्धा काढलेलं असतं आणि तेच चिन्ह जेव्हा ऐश्वर्याने घटस्फोटचे पेपर मात्र जानकीच्या हातात दिलेले असतात त्यावर सुद्धा तेच चिन्ह असतं. आणि तेव्हा मात्र जानकीला समजतं की हे सगळं त्या मास्कमॅनने आणि ऐश्वर्याने मिळून केलेलं आहे. म्हणजे मकरंदला हे माहीत असणार की ऐश्वर्या माझी मोठी दुश्मन आहे, रणदिवेचं ती कधीच चांगला विचार करू शकत नाही आणि ती व्यक्ती म्हणजे ऐश्वर्या. म्हणून मकरंदने ऐश्वर्याला साथ देण्याचं ठरवलं आणि हा सुरंग तिथून लागलेला आहे. ही गोष्ट सुद्धा जानकीला समजणार आहे. ही फक्त साधी माझ्या आणि ऋषिकेशच्या नात्याबद्दल नाही, तर मला पूर्णपणे संपवण्याचा, रणदिवे कुटुंबाला पूर्णपणे संपवण्याचा विचार हा मकरंदने केलेला आहे. मकरंदचं नाव मात्र सतत हे जानकीच्या मनात येत असतं, परंतु इतका मोठा भूतकाळ एका क्षणामध्ये माझं आयुष्य संपून टाकतो, एका क्षणात हे सगळं काही बदलून जातं, हे नाही होऊ शकत. यामागे बरीच काही कारणं असतील याचा विचार जानकीच्या मनात येऊ लागतो. कारण की मित्रांनो, जो जानकीचा भूतकाळ आहे या भूतकाळामध्ये मकरंदला जानकीसोबत लग्न करायचं असतं आणि तेव्हा जबरदस्तीने जेव्हा तो जानकीसोबत लग्न करत असतो तेव्हा मात्र जानकीने ते मंगळसूत्र फेकून दिलेलं असतं आणि जानकीच्या हुशारीमुळे जानकी तिथून निसटलेली असते आणि त्यानंतर मकरंद संकटात आलेला असतो. परंतु मकरंदसोबत ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या अतिशय भयानक असतील आणि त्याच कारणाने तो जानकीचा बदला घेताना आपण पाहणार आहोत आणि त्यामध्ये त्याला माया सुद्धा साथ देतीये. माया त्याची कोण आहे, बहीण आहे की बायको, याचं रहस्य सुद्धा ऐश्वर्या समोर पुढच्या भागामध्ये येऊन थांबणार आहे. कारण की आपण पाहतो की ऐश्वर्याला समजलेलं आहे की माया आणि मास्कमॅनमध्ये काहीतरी नातं आहे, परंतु स्वतः मास्कमॅन आणि माया ऐश्वर्याला भेटतात. कारण की ऐश्वर्याने जी धमकी दिलेली आहे की तुझं सत्य मी सांगेल, त्यामुळे माया ठरवते. ती म्हणते की संध्याकाळी मी जिथे सांगेल तिथे तुला मला भेटावं लागेल आणि तेव्हाच मी तुला या गोष्टी सांगू शकते, परंतु आता मला जाऊ दे. परंतु ऐश्वर्याला पर्याय नसतो. ती म्हणते की माया, मी तुझ्या शब्दावर विश्वास ठेवतीये, कारण की मला माहिती आहे जानकीला जर तुझं सत्य समजलं तर तुझा खेळ संपवू शकतो आणि त्या मास्कमॅनचा सुद्धा. मास्कमॅनने मला मदत केलेली आहे, परंतु मला उत्सुकता आहे की तुझं आणि त्याचं काय नातं आहे. आणि त्यानंतर मात्र माया सांगते की या प्रश्नांची उत्तरं तुला रात्री मिळतील, परंतु मायाला त्या प्रश्नांची उत्तरं द्यायची नसतात आणि त्यामुळे ती स्वतः मास्कमॅनसोबत ऐश्वर्याला भेटते. मित्रांनो, त्यानंतर येणारं ऐश्वर्यावर संकट, मात्र या संकटाची कल्पना ऐश्वर्याला नाही आहे, कारण मायाला आणि त्या मास्कमॅनला सुद्धा माहीत असतं की ऐश्वर्या काय आहे. तिचे असे छोटे खेळ आम्हाला आमच्या कामामध्ये अडचणी निर्माण करून देऊ शकतात, कारण की ही ऐश्वर्या शांत बसणारी नाहीये. काही ना काहीतरी कारस्थान ती नक्कीच करेल. तिला जेव्हा जानकीचा भूतकाळ समजेल तेव्हा खूप अवघड होईल, कारण की मास्कमॅनची अशी इच्छा असते की हे सगळं अगोदर जानकीला समजलं पाहिजे, तेव्हा खरी मजा येईल. माझं आणि जानकीचं काय नातं होतं आणि आमचा काय भूतकाळ आहे आणि त्याच भूतकाळामुळे या रणदिवे कुटुंबाची जी वाट लागलेली आहे ती फक्त जानकीमुळे.
त्यानंतर जानकी कुठेच नसेल, ना ऋषिकेशच्या मनामध्ये ना रणदिवेच्या घरामध्ये. असा पूर्ण प्लॅन हा मास्कमॅन आणि मायाचा असतो. मित्रांनो, इकडे मात्र जानकीला सत्य समजलेलं आहे, ती तिथपर्यंत पोहोचली आहे. ते चिन्ह आणि त्यानंतर ऐश्वर्याने जे घटस्फोटाचे पेपर पाठवले होते त्यावरचं चिन्ह, म्हणजे हा सगळा खेळ ऐश्वर्याला माहीत असणार आणि याचा सुरुंग मात्र आता जानकी लावणार आहे. मित्रांनो, जानकीला सत्य समजलं आहे आणि तिला हेही माहीत झालंय की मकरंद परत आला आहे आणि मकरंद हे सर्व काही घडवून आणत आहे, परंतु त्यामागचा त्याचा आताचा उद्देश काय असेल हे जानकी शोधून काढणार आहे. मकरंदला कल्पना नाहीये की जानकीला संशय आलेला आहे, परंतु मित्रांनो आता नक्कीच जानकी त्या चिन्हावरून आणि ऐश्वर्याला जे कागदपत्र दिले होते त्यावरून मात्र जानकी ही मास्कमॅनपर्यंत पोहोचणार आहे. जोपर्यंत हा भूतकाळ समोर येत नाही तोपर्यंत काहीच समजू शकत नाही असं मात्र सौमित्रा म्हटलेली असते. परंतु आता ऋषिकेश म्हणतो की जानकीच्या भूतकाळात घुसण्याची कुणालाही गरज नाही आहे. परंतु मित्रांनो, जानकीला मात्र हे माहीत असतं की जोपर्यंत माझा भूतकाळ हा पूर्णपणे मी सोडवत नाही, जोपर्यंत मी मकरंदपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत हे आलेलं संकटाचं वादळ हे शांत होऊ शकत नाही. गुरुजींनी सुद्धा जानकीला हेच सांगितलेलं असतं. मित्रांनो, ऋषिकेशची साथ जानकीला मिळेल का आणि मास्कमॅन जानकीला माफ करेल का हे पाहणे तितकेच महत्त्वाचे आहे. नकळतपणे झालेली चूक आणि मुद्दामून केलेली चूक यामध्ये फरक असतो असं जानकी म्हणते, परंतु तेव्हा सुद्धा गुरुजी सांगतात नकळतपणे झालेली चूक दुसऱ्याचं किती मोठं नुकसान करू शकते जानकी, याचा सुद्धा आपण विचार करायलाच पाहिजे आणि हेच तुझ्याकडून घडलेलं आहे. मित्रांनो, आता मकरंदचं काय नुकसान झालं आणि मकरंद जानकीला इतका का संपवण्याच्या मार्गावर आहे हे पाहणे तितकेच इंटरेस्टिंग होणार आहे आणि यावर ऋषिकेशची काय प्रतिक्रिया असेल हे सुद्धा पाहायला मिळेल. मित्रांनो, कुटुंबाला सांभाळून घेणारी जानकी जेव्हा कुटुंब उद्ध्वस्त होत आहे तेव्हा कोणत्याच गोष्टीचा विचार करणार नाही हे मात्र नक्की. तर आता मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे लेटेस्ट अपडेट तसेच लेटेस्ट प्रोमो जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.